कंपनीच्या मालकाविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मालती मेहता आणि मलय मेहतांविरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला. कंपनीच्या मालकांविरोधात या दुर्घटनेप्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. आपण बघतोय डोंबिवलीत MIDC कंपनीत स्फोट झाला. डोंबिवलीतील अमुदान कंपनी स्फोटात हे मृत्यू झालेले आहेत. ज्या 3 कंपन्या आणि एक शोरूम जळून खाक झालं आणि आता त्याच कंपनीच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. मालती मेहता आणि मलय मेहता अशी दोघांची नावं. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमजद खान यांनी, पाहूया.
डोंबिवलीतील MIDC phase 2 मधील अमुदान या कंपनीला काल भीषण आग लागली होती. रिएक्टरच्या ब्लास्ट झाल्याने ही आग लागली होती आणि या आगीचा फटका आजूबाजूच्या 4 कंपन्याला बसला आहे. एवढंच नाही तर कारच्या एक शोरूम देखील जळून खाक झाला आहे. आता या प्रकरणी डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. अमुदान कंपनीचे मालक मालती प्रदीप मेहता आणि मलय प्रदीप मेहता या दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी आता रिएक्टरच्या वापरण्यासाठी परवानगी घेतली गेली होती, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे. सध्या पोलिसांचा तपास सुरू आहे. या प्रकरणात मालकांना अटक होण्याची शक्यता आहे. डोंबिवलीहून अमजद खान, NDTV Marathi.